नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 20 जुलै 2024 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील HF गाय बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, तुमच्या नेहमीच कमेंट असतात चाळीसगाव गाय बाजारासाठी, तर आज सुरुवातच चाळीसगाव गाय बाजारापासून केलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमचे कमेंट्स असतील तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे आणि हा बाजार दर शनिवारी भरतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला HF Jersey गाई मोठ्या प्रमाणात बघायला भेटतील. आता आपण ज्या दावणीवरती उभा आहेत ही दावण चेतन भाऊ महाले वरखेडे यांची दावण आहे. भाऊ नमस्कार, किती आज आपल्याकडे?
नमस्कार नमस्कार. गाई जवळ पाच आहे आता.
5 गाई आहे का?
हो, घरी इकल्या पाच सहा.
घरी 5 विकल्या का? अच्छा, काय ऑफर हिचीवाली?
तिची सांगायला 75,000.
सांगायला 75,000. दाताला किती आहे?
चारच दात आहे.
4 दात आहे का?
हो, पहिल्यामध्ये.
पहिल्यामध्ये. ओके मित्रांनो, 4 दात आहे पहिल्यामध्ये. आता काय चीक आहे का दूध आहे?
ठीक आहे आता.
चीक आहे का? किती काढलं चीक?
चालू आता 5-5.5 दूध आले एका.
मित्रांनो, 5-5.5 एका टायमाला चीक आहे. 4 दात आहे फक्त पहिल्यामध्ये. काय ऑफर करता शेटीची?
तिचे 2-5 हजार कमी करून 70ला फायनल देऊन टाकू तुला.
70ला फायनल का?
हो,
ओके. इकडे ही जनलेली आहे.
ही जनलेली आहे ही पण. हो, तिला 5-5 लिटर 10 लिटर दूध आहे दोघं टायमाला.
दोघा टायमाचं 10 लिटर दूध आहे. जणून किती दिवस झाले असेल तिला आता?
तिला 8-10 दिवस झाले बघ.
8-10 दिवस झाले. मित्रांनो, हिला किती 5-5 आहे का?
हो, 5-5 लिटर पक्क दूध आहे.
ओके. किती वेळ असेल तिचा आता हे?
तिचं तिसरं असेल. हो, दुसरं तो तिसरं.
तिसरं असेल का? अच्छा, काय ऑफर हिची आली?
तिची 55,000.
55,000. ओके. खाली काय आहे?
गोर आहे.
गोरान तिच्या खाली ती वासरी.
ती वासरी.
ओके. ही
ही पण आहे, गाभण आहे. तिघं गाभण आहे.
गाभण आहे. या तिघी गाभण आहे. मित्रांनो, काच बघा, सड पारंब्या बघा, सडामध्ये अंतर बघा. आता गेल का 2-5 दिवस?
हो, घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
गाडीमुळे काही सांगता येत नाही, पण घेईल त्याच 2-4 दिवस.
बरोबर, हां, गाडीमध्ये सांगता येत नाही, गाडीमुळे थोडी लवकर पण येऊ शकते.
हां,
काय ऑफर शेटीची?
तिची सांगायला 85,000.
सांगायला 85. जाऊ किती असेल आता?
दुसरं.
दुसरं का? ज्याच्याकडनं घेतली त्यांनी काही गॅरंटी वगैरे दिली का अगोदर? त्यांनी किती काढलं दूध वगैरे काही?
नाही, ते पण व्यापारी आहे, पण ते गाय दूध देणार 10च्या पुढे एका टायमाला. हो हो,
10च्या पुढेच का? अच्छा अच्छा. तर मित्रांनो, 10च्या पुढे एका टायमाला दूध देईल ती. 85,000 ऑफर आहे. बाकी 1,000 तुम्ही समोर या, चॅनलचं नाव सांगा, कमी जास्त होऊन जाईल. आता हिचं शेट हिची 85 का?
तिची 85,000 रुपये सांगा. हो, त्या याच्यात आहे.
त्या याच्यातली का?
हो, ती पण 10 लिटर दूध द्यायला.
ओके, 10 एका टायमाला द्याल. जाऊ पैसो हिचंही दुसरं.
दुसरं तिचं.
अच्छा, सेम. ओके. ही इकडे ही पण गाभण आहे.
ती एक आहे गाभण. हो, तिचे 61 सांगितले किंमत.
ही 61.
हो, ती गावठी म्हणली ती खेड्याची गाय आहे.
कुठली जातीची अशी? अच्छा अच्छा, खेळ 61,000.
हो, तिने पण द्यायला पाहिजे 8 लिटर एका टायमाला, 8, 7, 8 लिटर.
7-8 एका टायमाला द्यायला पाहिजे. काय परिचय आली? 61, 61,000.
61,000 रुपये.
जाऊ तिसऱ्या चौथ्यामध्ये.
तिसऱ्या चौथ्या भाव.
ओके. कुठली खरेदी शेट आपली?
लोणीची, लोणी.
लोणीची का? ओके, चालेल. कधी होती आपली गाडी?
बुधवारी.
बुधवारी संध्याकाळपर्यंत बुधवारी.
बुधवारी संध्याकाळपर्यंत.
हा, चालेल. मित्रांनो, यांचं गाव वरखेडे आहे. तालुका चाळीसगाव आहे. मेहंबारा वरखेडे म्हटलं जातं गिरणाचं. तिथं गाडी येत असते. जर तुम्हाला चांगली क्वालिटी घ्यायची असेल तर त्या दिवशी गाडी आली त्या दिवशी देखील तुम्ही जाऊ शकता त्यांच्या घरी. गाभण आहे?
गाभण आहे, गाभण.
हो. फिरवा.
गिरकराची वासरी.
गिर क्रॉस आहे का?
हो, गिरे प्युअर. दोनच दाते.
दोन दात आहे का?
ते दोनच आहे ना.
क्या बात आहे. हो दादा नमस्कार. काय ऑफर करता याची?
सांगायचे 75,000 रुपये.
सांगायचे 75 पहिल्यामध्ये. ओके, आज एकच आणली?
एकच एकच.
एकच आहे का? मोबाईल नंबर सांगा.
9096.
9096 66 70 37.
66. 70 37.
तुमचं नाव सांगा.
पप्पू चौधरी.
पप्पू चौधरी, रांजणगाव.
रांजणगाव.
हो, चालेल. मित्रांनो, आता गाय बाजार असेल, म्हैस बाजार असेल, जो दुधाचा जनावर आहे हा बाजार आता तेजीमध्ये येणार आहे, कारण घेणारे कस्टमर जास्त असतील आणि बाजारात जी संख्या आहे जनावरांची ती देखील जास्त येणार आहे, कारण की घेणारे जास्त असल्या कारणाने तेवढं पुरवणं देखील व्यापाऱ्यांचं काम असतं. व्यापारी आणत असतात किंवा बरेच शेतकरी देखील विकायला आणत असतात. मित्रांनो, कसं असतं, बरंच कोणाला शेतीच्या कामासाठी पैशाची गरज असते, त्यावेळेस शेतकरी जनावर विकायला काढत असतो. आणि बाकी दुसऱ्यांची गंमत अशी की ज्याला कोणाला चारा आता समजा पाऊस झाला आहे तर चारा हा आता नवीन चारा यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे देखील बरेच शेतकरी खरेदी करत असतात. तर अशी खरेदी विक्री चालू असते. तर ह्या बाजारामध्ये तुम्हाला क्वालिटी मस्त बघायला भेटेल. शेतकऱ्यांची क्वालिटी असेल, व्यापाऱ्याकडची क्वालिटी असेल, सगळंच तुम्हाला एक नंबर बघायला भेटणार आहे. आता जसं बघू शकता तुम्ही माझ्यासमोर ही दावण, ही दावण, ही गाय, हे बघा. चला, इथं थोड्या दिसू राहिल्या कमी टक्क्यामध्ये, तुम्हाला दाखवून देतो मी अगोदर. भाऊ कुठला? नगर जवळ. एकच आहे का मग? अच्छा मित्रांनो, ही एकच आहे.
एका नंबर गावडी.
खाली काय वासरी का? भाऊ काय किंमत? 35,000 रुपये. काय वाटतं, बच्चा पाजून किती दूध करशात?
बच्चा पाहिजे 3.5 3 जिरा.
3.5 3 दिनाने का? मित्रांनो, बच्चे पाजून 3.5.
काय लागली का बाजारात मागणी? का लागली का? काय कितीपर्यंत?
20ले, 22ले.
अच्छा, मग काय अपेक्षा आपली?
25 आले दीड.
25,000. मोबाईल नंबर सांगा.
9503 71 42 73.
9503 71 42 73. तुमचं नाव सांगा.
शकील शेख, नगर जेवढा.
शकील शेख, नगर जवळा. मित्रांनो, इकडे देखील दिसत आहे गावरानमध्ये थोड्या. का हो दादा, कुठलं गाव? शिवर. हा बुराबो आपल्या का बुराबो या? ठीक आहे. मित्रांनो, आता बुराबो शिवऱ्याचे बुराबो आहे, मित्र आहे आपले.
नाही नाही, काही चिंता नका करा, जाऊ द्या. काय
अरे पागल.
काय परिचय?
त्याची 40,000.
40,000. खाली काय गोरा?
वासरे.
वासरी का? जावप किती असेल?
हा, दुसरं.
जावप दुसरं आहे का?
हा
बच्चा बाजून दूध किती काढशाल?
हा, दूध 5 लिटर देते ती.
बच्चा बाजून, बच्चा बाजून.
हा, आता चालू जनलेली आहे 4 दिवसाची.
अच्छा, हा हा. चीक किती मग
चिक नाही, चिक दूध झालं तिचं आता.
झालं का दूध?
हो,
अच्छा, कितीची गॅरंटी? 5-5ची गॅरंटी असेल का दूध?
4 5 5 पाचची.
दूधच्या काय ऑफर म्हणले?
40,000.
40,000. ओके. हिचं काय सांगता?
त्याचे 20,000.
20,000. तिच्या खाली काय?
वासरी आहे तिच्या खाली.
तिच्या खाली वासरी. दूध वगैरे निघेल का बच्चा बाजून दूध?
हा, मग 2.5 लिटर.
2.5 लिटर का?
नाही गरीब आहे हो.
गरीब आहे दादा.
आणि तिचं बरोबर
तिची ती गाभण आहे.
ती काय म्हणे?
ती 15 एक दिवस लिहिली.
15 दिवस देईल का?
हा, 15 दिवस गेली.
काय सांगता तिचं? तिची काय ऑफर बुराबो?
तिची 22,000.
22,000 का? मोबाईल नंबर सांगा बरोबर.
95 18 77 47 46.
95 18 77 47 46. बुराभाऊ शिवऱ्या. मित्रांनो, शिवऱ्याचे आहेत भाऊ. मित्रांनो, ही देखील मस्त कमी टक्केमध्ये आहे. चला, ही दाखवतो तुम्हाला मी. खाली वासरी आहे. हो दादा, कुठले? नगर देवळा. काय किंमत सांगता?
45.
45. मित्रांनो, 45,000 रुपये किंमत सांगताय. नगर देवळाची. खाली वासरी आहे. किती दिवस झाले जणून?
3 दिवस.
3 दिवस. मग ठीक आहे का आता?
हा, ठीक आहे.
किती?
ते 4-4 दिवस राहील.
4-4 दूर आले का? ओके. मित्रांनो, 4-4 लिटर चीक आहे. दुधाला वाढेल.
मग 14 लिटर देईल.
हां, 7-7 दिल का?
14 देईल.
ओके. मोबाईल नंबर सांगा.
97 30 57 60 57 60 63.
97 30 57 7 63. तुमचं नाव?
43 43 लास्ट मा.
97 30 57 60 43.
30 57 60 43.
तुमचं नाव?
अफजल खान.
अफजल खान.
मित्रांनो, इकडे दिसते मस्त पहिल्यामध्ये दिसते वासरी. कालवड म्हटलं तरी चालतं, वासरी म्हटलं तरी चालतं. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं नाव आहे HF मध्ये. भाऊ कुठले?
तरवाड.
तरवाडा, साईबाबा तरवाडा, साईबाबा तरवाडा.
तरवाड.
जोडात एक नंबर आणला.
हो भारी.
पहिल्यामध्ये दोघी दोन दोन दात का?
दोन्ही पहिल्यामध्ये दोन दोन दात.
मित्रांनो, दोघी दोन दोन दात, दोघी पहिल्यामध्ये नवा माल आहे. आता गाबणी तोलावरचे ना?
तोलावरचे
काय वापर करता
तुमचे दोघांचे का?
दोघांचे सांगा.
तुमचे 1,30,000.
1,30,000. मित्रांनो, दोघांचे 1,30,000 सांगताय, म्हणजे 65च्या भावाने सांगताय. मित्रांनो, 65,000च्या भावाने सांगताय 1,30,000. आता पहिल्यामध्ये म्हणून तुम्हाला आता दूध किती काढतील काय ते तुमचं नशीब. बाकी काय लागली का बाजारात मागणी?
मागणी एक अजून एक गाय दिली आपली, तीन एक गाय विकली.
एक विकली का?
हा, तीन गाय ती 70,000
केवढ्यात दिली? 70ला दिली. दुसऱ्यामध्ये होती का ती?
पहिल्यामध्ये होती.
पहिल्यामध्ये होती पण अशीच होती, मोठी होती का?
हो, नाही मोठी होती ती.
अच्छा. कुठली खरेदी भाऊ आपली?
गोरखपूर
गोरखपूर, UP.
UP.
हा का? अरे वा.
गाडी उतरते आपल्याकडं बुधवारी.
केव्हा? <clears throat> बुधवारी का? मोबाईल नंबर सांगा.
9075 301395.
9075 301395. तुमचं नाव?
भरत गांगुर्डे.
भरत गांगुर्डे. मित्रांनो, ही बघा एक गाय. भाऊ कुठले?
किरकोळ नेऊन बरं
मेंबर तिरफोड. एकच आहे मग
पाच गाई बाकी उरेल मागच्या.
बाकी येत आहे का? पाच गाई आहे का? व्यापारी? हा, अच्छा.
पाच गाई थांबणाऱ्या. हा, एकूण 130.
बाकी येत आहे का माझा?
हा, बाकी
चालेल, ठीक आहे. हिचं सांगून द्या काय
सांगायला किती? 65.
सांगायला? 65. तोलावर आहे का?
16.
ओके. काय वाटतं जणल्यानंतर दूध वगैरे किती काढशा?
10 लिटर चाललं पा.
किती?
10 10.
10 लिटर का एका टायमाला? मोबाईल नंबर सांगा.
8806
8806 07 9162.
07 9162.
तुमचं नाव?
योगेश गडरी.
योगेश गडरी.
योगेश गडरी. गाय बघा एक मिनिट.
4-5 दिवस जाणत नाही. हा, अजून कास लागेल तिच्यावाले.
दुसरं जापय.
दुसरं जाप आहे. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, आजकाल बाजारामध्ये व्यापाऱ्यांची संख्या देखील खूप होऊन गेली आहे. जो नाही तो व्यापारी होत चालला आहे. नवीन जी पिढी आहे ती देखील शेती करता करता व्यापार व्यवसायामध्ये उतरते, हे देखील बघायला भेटेल तुम्हाला. कोणाकडे एक, कोणाकडे दोन, अशा काही बघायला भेटतील. हे चीक काढताय गावाने.
इकडे बघा या गाई मित्रांनो, क्वालिटी गायींच्या तुम्हाला चाळीसगाव बाजारामध्ये चांगल्या बघायला भेटतील. आता सध्या येथील बाहेरच्या गाई, लोणी बाजार असेल, बारामती असेल, या इकडच्या पट्ट्यामध्ये तुम्हाला गाई वगैरे बघायला भेटतील. भाऊ, ही गाय कुणाची? काय किंमत सांगताय?
तिचे 41,000.
41,000. खाली काय?
खाले वासरी.
वासरी. जाऊ प
तिसरी.
तिसरं आहे का? मित्रांनो, 41,000 रुपये किंमत सांग.
7 लिटर आहे.
7 लिटर दूध आहे.
हा, पक्क.
41,000 रुपये किंमत आहे सांगायची.
सांगायचं आहे ते.
7 लिटर दूध आहे एका टायमाला, दोघे टायमाला?
दोघी टायमाचं 7 लिटर.
दोघे टायमाला 7. अच्छा, काय लागली बाजारात मागणी?
मागून आले 25ची, 26ची,
आपली काय अपेक्षा आहे फायनल?
असं 30च्या आसपास आले पाहिजे.
30च्या आसपास. मोबाईल नंबर सांगा.
9021 6263 27.
9021 6263 27. तुमचं नाव?
मगन पवार, सावखेडा,
मगन पवार, गाव सावखेडा, तालुका?
तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तालुका पाचोरा.
गावरान गाय.
गावरान गाय. मित्रांनो, ही इकडे देखील दिसते गाय. आपण व्यापारी दिसत आहे, कारण गायींची क्वालिटी सांगते व्यापारी असं. हे बघा, पहिल्यामध्ये दिसते ही, असं दुसऱ्यामध्ये बहुतेक. हो, अगोदर मागून बघून घ्या काही. ही जनलेली दिसते वाटतं, ती तोलावरची दिसते. भाऊ कुठले?
हिरपोळे.
तिरपुडे, मेमबारा तिरपुडे.
3 वारा तिरपोळे.
किती, तीन गाई काय?
चार गाई आहे,
तर चार आहेत का? 2 मिनिटं. मित्रांनो, चार गाई आहेत. ही पहिल्या हातामध्ये दिसते.
आई पहिल्यामध्ये.
काय सांगता हिचं?
75,000 किंमत.
75. गाभण आहे?
गाभण आहे.
अच्छा, पण मित्रांनो, 75 किंमत. ही गाभण आहे. ही जनलेली.
ही जनलेली.
तिच्या खाली काय आहे?
वासरी.
वासरी. दुधाची गॅरंटी माता हिची?
दुधाची गाडी सहा सहाची बोली.
सहा सहाची बोली.
हो.
हिची काय गॅरंटी, हिची काय किंमत?
हिची 75 किंमत आहे.
75 किंमत आहे.
हो.
ओके. काय वाटतं झाल्यानंतर पहिल्यामध्ये काय सांगेल तुम्ही?
पहिल्या काही सांगता येणार नाही.
काही सांगता येणार नाही.
पहिल्यात नाही काही सांगणार.
हां, ही जनलेली.
ही जनलेली.
हिचं?
ही रात्री जनली.
हिचं काय सांगता?
हिची 75,000 किंमत आहे.
75. चीक काढला का नाही मग?
नाही काढला नाही, फक्त बच्चं लावलेलं आहे.
बच्चा लावलेलं आहे.
हां.
खाली काय?
वासरी का काय रे खाली? गोरा आहे, गोरा.
गोरा आहे आणि हा ही वासरी.
ही वासरी.
ती बी आपली आहे.
हो, ठीक आहे आपले.
तिचं काय सांगता?
कोण येते? तिची 80,000 किंमत आहे.
हां, 80 का?
तिची 80,000 किंमत. हो.
दूध वगैरे?
दूध गाभण आहे ते आता.
गाभण आहे का? काय वाटतं जाणल्यानंतर?
हो, पहिला जनल्या जर काही सांगू शकतो नाही, कारण की आता गाभण आहे ते.
अच्छा, बाजाराचा माल आहे.
हो, बाजारात माल.
मोबाईल नंबर सांगा.
87 66 52 97 82 52 97 82.
87 66 52 52 97 82. तुमचं नाव?
नाना बाप्पा.
नाना गोपाल तिरपुडे. हा, तिरपुडे.
दादा कुठले? दैवत राजमान दैवत. काय किंमत सांगता गायची? 28,000. गाबानी जाईल बच्च बच्च मारे पारोटी. दूध वगैरे किती काढता?
हा, 3-3.
3-3 लिटर. काय लागली बाजारात मागणी? कितीपर्यंत?
20 21.
अच्छा, मग आपली काय अपेक्षा आहे?
23 24.
23-24ची अपेक्षा आहे. जाऊ पाहू किती जाऊ पाय? तिसरं जाऊ. मोबाईल नंबर सांगा.
सांग ना. 74 99.
74 99 57 33 18.
57 33 8.
काय नाव?
दैवत अखिल पिंजारी.
हां, अखिल पिंजारी दैवतचे.
अखिल पिंजारी.
तर मित्रांनो, गाय बाजार वगैरे चांगला मोठा गाय बाजार आहे. बाकी किमतींचा तर तुम्हाला समजून जाईल, पण एक क्वालिटी वगैरे बघून घ्या गायींची कशी क्वालिटी बाजारामध्ये येते तुम्हाला बघायला भेटेल. आणि या कधी बाजारात फिरायला, बाजारात एकदा व्हिजिट करा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता व्यापारी भरपूर आहेत बाजारामध्ये, जसं की मी तुम्हाला बोललो, आजकाल जो नाही तो व्यापारी होत चालला आहे. नवीन पिढी देखील बऱ्यापैकी उतरते. जसं की ह्या भाऊ झाला, हा देखील व्यापारी. इकडे म्हणजे प्रत्येक गाव खेड्यावरती व्यापारी होऊन चालले आता. जर कोणाची गावात गाय विक्री असेल ती खरेदी करून ती बाजारात लावतात.
मला किती वाल्यावर पटत 2 साल मग जाऊ दे.
हे बघा, या बघा क्वालिटी या वासराचे आहेत. मित्रांनो, थोडा बैल बाजार पण कव्हर करायचा आहे, म्हणून तुम्हाला गाय बाजार हा थोडा शॉर्टकटमध्ये दाखवलेला आहे मी. चाळीसगाव बाजार मित्रांनो, गाय असेल, बैल असेल, बकरी असेल, या बाबतीमध्ये प्रसिद्ध आहे, चांगला बाजार आहे. हे बघा, आता तुमच्या बऱ्याच कमेंट येतात की आकाश भाऊ गावरान गाय दाखवा, गावरान खिल्लार. खिल्लार तर अजिबात दिसत नाही, खिल्लार बिलकुल दिसत नाही. गावरान म्हणजे गावरान पण नाही म्हणता येणार. हे बघा, अशी कमी टक्क्यामध्ये बघायला भेटते, ही अशी बघायला भेटते गिर क्रॉसमध्ये. ही कोणाशी इथे बघा, आता कोण नाही मित्रांनो इथं, आता ही दिसते इथं कमी टक्क्यामध्ये. तर चला, कुठले दादा? तळेगाव. हे तळेगाव आपलं. काय किंमत सांगता? 35. खाली वासरी. वासरी पाजून किती दूध काढता एका टायमाला? अच्छा, एक सड वासरी पीठ, 3 सडांचं 3 लिटर काढता. ओके, काय म्हणलं किंमत? 35,000. लागली बाजारात काय मागणी? कितीची? 21-22. आपली काय अपेक्षा आहे मग?
25च्या पुढं. जाऊ प जाऊ प किती जाऊ प?
हा, पहिला पहिला.
पहिलंच आहे. अरे वा, दूध देते का मग? आरामात दूध देते सुखाची.
काहीच टेन्शन नाही.
मोबाईल नंबर सांगा.
35,000.
मोबाईल नंबर सांगा बाबा. 9975949725. तुमचं नाव?
निंबाजी शंकरराव देशमुख.
निंबाजी देशमुख. नो गावरान बघायला भेटली आणि सगळ्यात महत्त्वाचं शिंगडी बघा, शिंगडी एक नंबर शिंगडी तिचीवाली. बाबा कुठले हो?
देवगाव.
देवगाव. कुठं आलं?
पाव तालुका.
पराडा तालुका. मित्रांनो, पराडा तालुका, देवगाव. काय किंमत?
25.
25,000. जाऊ किती आहे? तिसरं आहे. दूध वगैरे किती काढलंय मग तुम्ही अगोदर?
3.5 4.
बच्चा बाजून?
बच्चा.
बच्चा बाजून 3.5-4 हे का टायमाला. आता किती दिवस घेईल?
हा.
किती दिवस घेईल जनाला दिवस?
काय? अरे जना 3 8 लागेल त्याला आज.
हा का? मोबाईल नंबर माहिती आहे? सांगा.
9665 68 21 61.
9665 68 21 61. क्या बात आहे. नाव बाबा?
अरे मिठाराम राघो पाटील, देवगाव.
नाव काय म्हणले?
Mitharam Ragho Patil, MR Patil, Devgaon.
Mitharam Raghav Patil, MR Patil, Devgaon. चालतंय मित्रांनो.
खरंच म्हणजे आज माहिती मी आज
गाय मस्त वाटली आज भरपूर दिवसानंतर मित्रांनो. ही गाय, ही शिंगडी गायची बघायला भेटली बाजारामध्ये, नाहीतर खूप कमी प्रमाणात येते. कास वगैरे तिला सोडायला टाईम अजून 15 3 8 सांगतोय बाबा. समजा आता बाकी काही लागेल का बाबा मागणी?
हा, माग लागली 20,000.
काही मागणी लागली? 20ची मागली. काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा 24.
24. आता ही एक दिसते गिरमध्ये, ही इकडे थोडी दिसते, तिकडे थोडी दिसते, म्हणजे आहेत गाय वगैरे येतात. म्हणजे जर तुम्हाला अशा गाई लागत असेल तर तुम्हाला 2-4 बाजार फिरावं लागतील. खास करून तुम्ही वरखेडी बाजार आणि चाळीसगाव बाजार फिरा. गाई जर तुम्हाला अशा लागत असतील तर थोड्या गावरांमध्ये म्हणा किंवा कमी टक्के म्हणा, जास्त फुल एचएफला मित्रांनो फॅट वगैरे कमी असतो. जर आपल्या घरी लहान मुलं वगैरे असतील, बाळ वगैरे असतील, त्यांना जर तुम्हाला दूध पाजायचं असेल तर अशी गाय घेतली चालतं, कमी टक्का घेतली तर चालते, म्हणजे फॅट बऱ्यापैकी असतो. तर चला मग बाजार होता एवढा तुम्हाला दाखवला. एक दिसते, चला एवढी पण दाखवून देतो तुम्हाला मी. ही एक दिसली. भाऊ कुठले? शिंदी, कोडगाव शिंदी का ही शिंदी? गणेशपूर शिंदी. काय किंमत? 35,000. पहिलं जाऊ बा, पहिलं जाऊ पाय. किती दिवस गेल जाण्याला?
5-6 दिवस.
5-6 दिवस गेल मित्रांनो. पहिलं जाऊ पाय, 5-6 दिवस जाणार गेल. हिची आई पण गावराणीची कशी?
नाही, जर्सी वातावरण.
जर्शी, जर्शीमध्ये.
ही पण जर्सी वातावरण.
अच्छा, कमी टक्का आहे पण.
हा, 75% जर्सी.
ओके. काय लागली बोली बाजारात?
नाही, अजून आता.
आता आले का? मोबाईल नंबर सांगा.
9322.
9322.
46.
46.
1283.
1283. काय नाव?
चेतन मांडी.
चेतन भांडे, शिंदे, गणेशपूर शिंदे.
मांडी.
असं वाटतंय खिल्लार लावला तुम्ही.
नाही हो.
नाही. हां.